हाय गाईज, आज बनवतो आपण हरा भरा बांगडा फ्राय. त्यासाठी तो असा बनवतात ते बघूया.
हे 3 बांगडे घेतलेत, स्वच्छ धुवून कापून घेतलेले आहेत. त्यासाठी लसूण, मिरची घेतले चार चार, आलं, पुदिना, कोथिंबीर, मीठ आणि तांदळाचं पीठ घेतलं. आपण मिक्सर लावून करून घेऊया.
इथे तांदळाचं पीठ, इथे लिंबू आणि इथे मीठ घेतलेलं आहे.
तर टाक. येस.
आणि याचं आपण आता मिश्रण बनवून घेतोय.
ते लिंबू टाकूया. पीठ
आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकूया.
मीठ. आता ह्याच्यात थोडं पाणी टाकूया आणि मिक्सर करून घेऊया.
ह्याचं आपण आता मिश्रण बनवून घेतोय. इथे आता आपलं वाटण तयार आहे. आता ते आपण बांगड्याला लावून घेऊया. बांगड्याच्या आत पण भरायचं, बाहेर पण भरायचं. बाहेर तर आपण लावतोच, पण आत पण भरायचं.
पोटाला
म्हणजे तो टेस्टी होईल जरा.
एक असंच राहील आपला कटिंगचा. तर दाखवू मग. आता हे असंच 10 मिनटं ठेवूया, मग तळायला घेऊया.
एक 5 ते 10 मिनटं ह्याला मॅरिनेशन होऊन देऊया आणि मग आपण तळून घेऊया ते. आपले इथे 10 मिनटं झालेले आहेत बांगडा मॅरिनेशन करून. आता ते आपण फ्राय करून घेतो. त्यासाठी आपण पॅन तापवत ठेवला आहे, त्यात आपण तेल टाकलेलं आहे. त्यात आपण ते फ्राय करायला टाकूया. एक बांगडा आपला गेलेला आहे, आता आपण दुसरा टाकूया.
दोनच टाकते, गर्दी होईल.
इथे आपण आता फ्राय करायला टाकले तिन्ही बांगडे. गॅस मीडियमवर आहे ना?
हो हो. आता थोडं वाढवते, मग मिडियम करते. टाकले.
इथे आता आपण पलटी मारून घेतोय. इथे आपला एक बांगडा पलटी झालेला आहे, दुसरा पण झालेला आहे. आता आपण तिसरा करून घेऊया. तिसरा पण पलटी झालेला आहे.
झाले आपले आता.
इथे आता आपण फ्राय करून घेतो, त्याला आपण काढून घेऊया. इथे आता आपला हरा भरा बांगडा फ्राय रेडी आहे. मस्तपैकी फ्राय केलेला आहे. ही रेसिपी तुम्ही पण एकदा ट्राय करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.